जय हिंद, जय महाराष्ट्र. चला मित्रांनो, तर आजची शॉर्ट ट्रिक्स बघायची.
हिंदी फिल्मों की तरह अंत में सब कुछ ठीक हो जाता है।
तर चला, आजची शॉर्ट ट्रिक्स काय आहे? आपल्याला चौकोन कसे मोजायचे ते आज आपण बघणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आकृती दिली तर सरळ सरळ त्या आकृतीमध्ये काय टाकायचे? अंक टाकायचे. 1, 2, 3, 4, 5. टोटल या संख्यांची बेरीज करायची. तर टोटल या संख्यांची बेरीज किती आली? 15. परत उभ्या संख्या मांडून घ्यायच्या. 1, 2, 3 आणि 4. टोटल यांची बेरीज करायची. किती आली? 10. मग 15 आणि 10चा काय करायचा तर गुणाकार करायचा. 15 गुणिले 10 म्हणजेच किती? 150. म्हणजे सोबतच्या आकृतीत एकूण काय रे चौकोन किती आहे? 150. समजली आजची शॉर्ट ट्रिक्स?
ठीक हो जाता है और अगर ठीक ना हो तो वो अंत नहीं है।
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.